आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं थ्या काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला त्या त्या सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो है पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सलियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बाजारायण संबंध जोडून थैतयात केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला काय सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली सरडा सरडा परवा सरड्यापेक्षा सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला का आता उपसभापतीच्या पोस्ट वरती लक्ष आहे आता आयला सत्य काय उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्ची कडे लक्ष लागले वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण सरडा पडलाच नागर बसा काय ना चाललंय काय चाललंय काय चाललंय सभापती मध्ये मला परवानगी आहे मला संरक्षण द्या काय चाललंय सभापती मोदय माझं म्हणणं आदित्य ठाकरेंचा आपल्याला वेळ दिली मी आपण बोलून झालेला आहे मला आदित्य ठाकरेंचा या केस संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआरटी रिपोर्ट सबमिट नाही केला कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवे सांगितली संजय राठोड ची केस जय कुमार गोरेची केस याच्या बाबतीत तो उकडादा त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडे पण जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत बोलत नाही काय चाललंय काय फक्त ठरवून करायचंय हा जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची मागणी करा जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपाव म्हणून तुम्ही करता आता काय तर त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायका आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय नाही झाली मी अनिल परब यांना उत्तर द्यायलाच इथे उभी आहे बरं झालं आला सभागृहात घाबरत नाही वाटच बघत होते तुमची ज्या पद्धतीने या ठिकाणी माझ्या सहकारी सहकारी ज्या आहेत मनीषा तई कायंदे यांनी एक विषय घेतला तो होता दिशा सालियांचा दिशा सालियनच्या वडिलांनी दस्तूर खुद्द तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी रीट पिटिशन दाखल करायचे त्यांच्या डोक्यामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्याच्यावरती चर्चा चालू होती मी काय म्हंटल प्रत्येकाने आपापले मुद्दे मांडले मी काय म्हंटल एस आय टी स्थापन केलेली आहे त्याचा रिपोर्ट काय आहे तो लोकांसमोर यायला हवा जे खरं आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे ही मी माझी भूमिका मांडली माझ्या इतर सहकाऱ्यांनी मांडली त्याच्यावरती संजय राठोडचा विषय घेण्यात आला की संजय राठोडवरती चित्रा वाघ यांनी काय केलं होतं अरे मी केलं जे मला करायचं होतं जे मला दिसलं जे पुरावे आले त्याच्यावरती लढले मी तुम्ही ते तोंड शिवून बसला होतात तुम्ही घातला होता शेपूट मला बोलू द्या पूर्ण आणि मला विचारता ते कसे काय मंत्रिमंडळात आले हिम्मत आहे का अनिल परब तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची त्यांनी क्लीन चिट दिली त्यांना क्लीन दिली त्यांना हे फार हुशार आहेत सभापती महोदय हे अनिल परब फार हुशार आहेत फार मोठे विधीज्ञ न्याय आहेत हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते मी तर नवीन आहे त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर इथे काय करत का असतील मला फक्त इतकं म्हणायचंय की आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे ते का मंत्रिमंडळात आहे याचं उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेनी दिलं कोपऱ्या कापऱ्यात नाही दिलं अनिल परब मीडिया समोर दिलं तुम्ही ऐकलं नाही का मग उत्तर दिलं सोयीप्रमाणे आपलं तोंड गप करायचा आणि महिलांवरती दादागिरी करायची मला उत्तर द्यायचंय तुम्हाला हिंमत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीनचीट दिली जर क्लीनचीट दिली नसती तर ओ बोलू द्या मला ओ बोलू द्या अरे आमच्याबद्दल बोलता आमच्याबद्दल बोलता आमच्याबद्दल बोलत कुठे जातो मला सांगायचंय सभापती मोदय या, या लोकांमध्ये हिंमत आहे का त्यांनी उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंना विचारावं विचारा की संजय राठोड या किंजी कुठल्या मुद्द्यावर दिली याच उत्तर यांनी दिलं पाहिजे अरे मी तर माझी लढाई लढले मी माझी लढाई लढली आणि लढणार हिम्मत आहे तुमच्यामध्ये हिम्मत आहे का तुमच्यामध्ये सभापती महोदय मला विचारायचंय यांच्यात हिम्मत आहे का यांनी यांच्या नेत्याला विचारावं मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देते माझा प्रश्न अनिल परबांना त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित माझी जी, जी भूमिका आहे दोन वर्ष जे मी सहन केलंय माझ्या परिवाराने सहन केलंय ना ते बघायला तुम्ही नव्हता आलात एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते पाय खेचायला शंभर लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी घाबरत नाही तुम्हाला तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रावाग समजलं काय सांगते तुम्हाला आणि इथे काय असे मशिलाने आलेलो नाही हे पण सांगते तुम्हाला आणि म्हणून मला सांगायचंय की हिम्मत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना का घेतला त्याचा का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं काही नाही मिळालं आमच्या घरादारावर येतात सगळं संपलं आणि जाता जाता काय म्हणले तिच्या नवऱ्याला पकडलं अरे आम्ही त्या ठिकाणी लढाई लढलो लड़ा। आम्ही जिंकलो माझा नवरा तिकडे सगळ्यातनं निर्दोष मुक्तता झाली मला फक्त एवढं म्हणायचंय की तुम्ही आज तुम्ही या विषयावरती मी का बोलते मी का बोलली मी का बोलली मी का बोलली प्रवीण भाऊ मला सांगायचंय गटनेत्यांना तुम्ही नव्हतात या अनिल परवानी असं सांगितलं की संजय राठोडला चित्रावाघांनी जी लढाई केली ती कशी केली तिला न्याय कसा दिला रे मी तर लढतच होते यांच्या नेत्याने क्लिंची दिली हिम्मत असेल ना तर त्यांना विचारा किंवा ते आले सभागृहात मी विचारे तुमच्या समोर कारण मी ती लढाई लढली आहे मी त्याच्यानंतर कोर्टात सुद्धा माझी भूमिका मांडली मी माझा माझा स्टँड घेतला क्लिंची कोणी दिली कोणी मंत्री केलं लागत नाही ना माझ्या जातीची लागत ना पातीची लागत ना कोण लागत समोर आलं त्याच्यावर मी माझी भूमिका मांडली मी त्याच्यावरती कायम राहिले मी सुद्धा गेले परवा त्या पोरीचे वडील आले कोर्टात आणि त्यांनी सांगितलं मला अजून तीन मुली मला वाईट वाटलं मला वाट वाईट वाटलं वाट की दोन तीन वर्ष मी हा लढा दिला मी काय नाही सहन केलं माझ्या परिवाराने काय नाही सहन केलं यांचे चेले चपाटे यांनी काही कमी त्रास दिला तो सगळा सहन केला कशासाठी एका मुलीला न्याय द्यायला पाहिजे एका मुलीला न्याय मिळाला पाहिजे पण यांच्या सरदाराने क्लीन चीट देऊन टाकली